परभणीमध्ये न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी या आंदोलकाचा मृत्यू झाला. छत्रपती संभाजीनगरमधील घाटी रुग्णालयामध्ये त्यांचं शवविच्छेदन करण्यात आलं आणि त्याचा प्राथमिक अहवाल समोर आलाय. बेदम मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू झाल्याचं शवविच्छेदन अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. तर शरीरावर अनेक जखमा आहे, सोमनाथ सूर्यवंशींच्या मृत्यूचं कारण असल्याचं शवविच्छेदन अहवालामध्ये नमूद आहे, असं ट्विट प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. सोमनाथ सूर्यवंशींच्या शवविच्छेदन अहवालामध्ये मृत्यूचं कारण शरीरावर जखमा असल्याचं नमूद आहे, असं प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. सोमनाथ सूर्यवंशी एक भीमसैनिक आणि वडार समाजातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ता होते. ते परभणीतील एका महाविद्यालयातून कायद्याचं शिक्षण घेत होते. आम्ही त्यांच्यासाठी न्यायाची लढाई लढणार.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.